हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, काल तर मी काही व्लॉग टाकला नव्हता, कारण मला थोडं बरं नव्हतं, माझी तब्येत थोडी खराब होती, म्हणून मी काल पण व्लॉग टाकला नव्हता. आणि जर जमलं मैत्रिणींनो तर मी कमीत कमी चार ते पाच दिवस एक दिवसाआड व्ही व्लॉग टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जर मला बरंच वाटायला लागलं तर मग मी डेली व्लॉग टाकत जाईल. तर जर व्लॉग नाही आले तर मला जरा समजून घ्या. आणि मग मी तुम्हाला आता सकाळचं माझी देवपूजा वगैरे तर झालेलीच होती, पण ते काही शूट करणं मला जमलं नाही, म्हणून मी आता पोळ्या करते सकाळी. सकाळचं देवपूजा वगैरे झाली, म्हटलं चला आता स्वयंपाक करून घेऊ. आणि आज आम्हाला दळणं पण करायचे होते आणि पाऊस तर दोन तीन दिवसापासून कंटिन्यू हा चालूच आहे. मग आता मी आधी मुगाची डाळी भिजायला टाकून दिलेली होती आणि तोपर्यंत पोळ्यांची कणिक मळून पोळ्या टाकून घेतलेल्या होत्या. मग माझ्या पोळ्या झाल्यानंतर जोपर्यंत पोळ्या करते तोपर्यंत मुगाची डाळ पण ही भिजून जाते. आणि मग हे पहा, मुगाची डाळ भिजली गेलेली आहे. आणि आपण जर मुगाची डाळ भिजून केली तर मग त्याच्यामुळे आपल्याला गॅस पण हा कमी लागत असतो. मग मी आता जिऱ्याची आणि लसूण, मिरची वगैरे, टमाटे अशी कढीपत्ता अशी फोडणी वगैरे देऊन दिली आहे. आणि जसं आपल्याला पाणी लागतं तसं आपण पाणी टाकू शकतो. जर आपल्याला थोडी पातळ करायची राहिली तर जास्त पाणी टाकायचं, पण आम्हाला कोरडी करायची होती म्हणून मी जरा कमीच पाणी टाकलं. आणि आता मी हळद आणि नमक टाकणं टाकलं आणि त्याच्यानंतर मग मी कोथिंबीर वगैरे टाकून दिली चिरून. आणि मग आता मुगाची डाळ ही धुवून टाकून देते म्हटलं, जेणेकरून आता मग मुगाची डाळ जर धुवून टाकली तर त्याच्यावर आपण ताट पण झाकू शकतो. आपण जर ताट झाकला मुगाची डाळ झाल्यानंतर त्याच्यावर, तर त्याच्यामुळे आपल्याला गॅस कमी लागतो आणि मुगाची डाळ पण ही लवकर शिजून जाते. मग म्हणून मी आता याच्यावर ताट झाकून दिला आणि कमी गॅस करून दिला. आणि मग आता म्हटलं चला, पाऊस पण खूप चालू होता बारीक बारीक. मग म्हटलं आता या दिवसांमध्ये मक्याचे कणीस खायला खूप छान वाटतं म्हटलं पावसामध्ये. मग म्हणून मी आता एका साईडला मक्याचे कणीस करते, मग मी तिकडच्या साईडला मुगाची डाळी ठेवलेली आहे. मग मी इथं आता कुकरमध्ये हळद आणि नमक टाकलं आहे. आणि हळद नमक टाकल्यानंतर मग ती जोपर्यंत ते पाणी गरम होतं तोपर्यंत तिकडे मुगाची डाळ बघून घेतली. आणि मुगाची डाळ पण ही शिजून गेलेली होती माझी, आणि म्हणजे भाजी माझी झालेली होती मुगाची डाळ. बघा भाजी पण झाली आहे आणि इकडे आता पाणी गरम झालं. तर मग मी आता पाणी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मक्याचे कणीस हे टाकते आणि पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मक्याचे कणीस टाकायचे. आणि मग आता पाणी वगैरे सॉरी मक्याचे कणीस वगैरे टाकले. मग मी आता कुकरचं झाकण लावलं आणि तीन ते चार शिट्ट्या करणार आहे. मग आता आई बोलल्या जोपर्यंत तो आता बाकीचं धुणं भांडे स्व नुसतं स्वयंपाकच झाला होता. मग आता धुणं भांडे वगैरे सगळं बाकी होतं. मग आई म्हणे तोपर्यंत मी दळणं गाळून घेते आणि तू बाकीचं खालचं आवरून घे. मग मी आता म्हटलं चालेल ठीक आहे. मग मी त्यांना चक्की वगैरे लावून दिलेली होती इथं आणि त्यांनी बसून बसून गाळून पण घेतलं आणि दळून पण ठेवलं होतं सगळं दळणं. मग आता पहा पाऊस पण हा खूप चालू होता दोन तीन दिवसापासून. आणि मग त्याच्यामुळे मग मला आता कपडे तर काही मागे धुता आले नसते, पण मग कपडे तर धुवावेच लागले असते, कारण पाऊस कधी बंद होतो सांगता येत नाही, नाहीतर मग तो दिवसभर पण चालू राहू शकतो. आणि दळणं दळायचं म्हटलं म्हणजे खूप असा पसारा पण होत असतो.
कारण पूर्ण रूममध्ये पीठ हे उडत असतं. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता आई जोपर्यंत दळणं दळत आहे तोपर्यंत आपण बाकीचं खालचं आवरून घेऊ. मग मी आता इथं कपडे धुवून घेते म्हटलं आधी, कारण जोपर्यंत कपडे धुतले जातील तोपर्यंत आईंचं पण दळणं वगैरे जर झालं तर कपडे धुतल्यानंतर मी वरचं पण आवरून घेईन म्हटलं. मग मी आधी आता कपडे धुवून टाकले इथं आणि मग कपडे धुतल्यानंतर आता मी इथं म्हटलं चला आता कपडे धुतले का लगेच कपडे पण आपण वाळायला टाकून देऊ. कपडे तर काही वाळले नसते कारण पावसा दिवसभर होता बा बारीक बारीक असा. मग म्हटलं चला टाकून तर देते तरी पण नाही पण वाळले तरी पण कपडे तर टाकावेच लागणार होते. मग कपडे वगैरे टाकले. मग मी आता गॅलरी ही व्यवस्थित धुवून घेते म्हटलं आधी, आणि मग गॅलरी वगैरे धुतली का मग मी जाते म्हटलं वरती. मग गॅलरी व्यवस्थित अशी धुवून घेतलेली, कारण साबणचं वगैरे पाणी असतं तर कोणाचा पाय निसटायला नको. पण तेवढ्यात आईंनी बोलल्या की दळणं दळायचं बाकी आणि मध्येच लाईट पण ही चालली गेली होती. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आधी किचन तरी साफ करून घेते. मग आईने दळणं टाकून दिलेलं होतं आणि लाईट पण गेली होती. मग आई बोलल्या तोपर्यंत आता आपण जेवण पण करून घेऊ. मग किचन वगैरे साफ झाला माझा, मग आम्ही जेवण करून घेतलं. मग लगेच वरती गेलो, मग दळणं वगैरे दळलं. त्याच्यानंतर मग मी चक्की वगैरे पुसून घेतली आणि व्यवस्थित एका साईडला ठेवून दिलेली आहे तिला. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता घर वगैरे झाडून घेते मी, आणि घर वगैरे व्यवस्थित झाडल्यानंतर मग घर पण हे पुसून घेते. मग आता आधी वरचं घर पुसून घेते म्हटलं आणि मग नंतर मग मी खालचं घर पुसणार आहे. मग आता आधी वरचं घर पुसलेलं आहे आणि मग आता खालचं घर पुसायचं बाकी आहे. उशीर तर खूप झाला होता मला आज, पण म्हटलं चला आता दळणं होतं त्याच्यामुळे उशीर तर लागणारच आहे. मग म्हणून मी आज जरा लेटच झालेला होता, पण म्हटलं चला आता करून घेते फटाफट. तर आता चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.